नमस्कार, आज आपण अतिशय झटपट तयार होणारे आणि चवीला रुचकर लागणारे तव्यावरचे कोथिंबिरीचे मुटके बनवणार आहोत. तर चला मग हे कोथिंबिरीचे मुटके कसे बनवायचे ते आता आपण बघू. तर मुटके बनवण्यासाठी इथे मी प्रथम बाजरीचं पीठ एक वाटी घेतलं आहे आणि 1 ते 2 चमचे बेसन पीठ घेतले, मात्र ते ऑप्शनल आहे, नाही घेतलं तरीही चालेल. त्यानंतर फ्रेश अशी बारीक कट केलेली कोथिंबीर 1.5 ते 2 वाट्या घ्यायची. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण याचा ठेचा आपण यात घालणार आहोत. लाल तिखट आपण एक छोटा चमचा घेतला आहे, मात्र तिखटाचं प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचे. त्यानंतर अर्धा ते पाऊण चमचा आपण यात हळद घालणार आहोत. अगदी थोडासा हिंग आणि 1 चमचा जिरं आपण असं हातावरती चुरगळून घालायचे, त्यामुळे त्याचा फ्लेवर जो असतो तो छान येतो. त्याच पद्धतीने आपण अर्धा चमचा इथे ओवा देखील घातला आहे आणि आता चवीनुसार मीठ घालायचे आणि त्यानंतर आपण यात पांढरे तीळ घालणार आहोत. तर साधारण 2 ते 3 चमचे आपण यात पांढरे तीळ घालायचे. तिळेमुळे अतिशय चव छान लागते आणि पौष्टिक देखील आहेत. तर आता हे सर्व मिश्रण आपण एकदा छान मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर लागेल तसं पाणी टाकत आपल्याला थोडासा घट्टसर हा गोळा भिजवून घ्यायचा आहे, मात्र खूप घट्टही नको. तर साधारण अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. थोडासा पाण्याचा किंवा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने छोटासा गोळा घेऊन तो दंडगोलाकार असा मुटका त्याचा बनवायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण सर्व मुटके तयार करून घेऊ. आणि आता तवा तापलेला आहे, त्यावर तेल लावून घेतले आणि आता तयार झालेले हे मुटके आपण 2 मुटक्यांमध्ये थोडंसं अंतर ठेवून तव्यावर घालून घेतले आहेत आणि त्यावर पुन्हा एकदा थोडंसं तेल सोडून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची किंवा त्यापेक्षाही थोडी कमी असली तरीही चालेल. आणि आता त्यावर पुरेसं असं झाकण ठेवून आपण अगदी मंद आचेवरती मुटके खालच्या बाजूने हलकेसे गोल्डन कलरवर येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता ब्रशने थोडंसं तेलाचा हात लावून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला हे मुटके उलटवून घ्यायचे. बघा, अगदी थोडंसं ब्रशने आपल्याला तेल त्यावरती लावायचं आहे.
आणि आता आपण हे मुटके उलथण्याच्या साहाय्याने असे अलगद सोडून घेऊ आणि उलटे करून घेऊ. बघा, अगदी छान हलकासा गोल्डन कलर त्यावर आलेला आहे. अशा पद्धतीने सर्व मुटके आपण उलटवून घ्यायचे. मात्र गॅसची फ्लेम आपण अगदी कमी ठेवायची. अगदी कमी तेलामध्ये आणि अतिशय चविष्ट असे हे मुटके तयार होतात. आणि आपण बेसन पिठाचा वापर नाही केला तरीही चालेल. अगदी वरतून छान क्रिस्पी आणि आतमध्ये सॉफ्ट असे हे मुटके तयार होतात. पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिट आपण झाकण ठेवलं होतं आणि आता झाकण काढून घेऊ. आणि दुसरी बाजू देखील आपली छान अशी शेकून तयार झालेली आहे. बघा, हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आपल्या मुटक्यांना आलेला आहे आणि अगदी आतपर्यंत छान शिजले देखील आहेत. तर बघा, अतिशय झटपट असे हे मुटके तयार होतात आणि एकदा नक्की ट्राय करा, ते चवीलाही अगदी छान लागतात.
तर असे हे कोथिंबिरीचे मुटके आपण दही, सॉस किंवा चटणीसोबत सर्व करू शकतो किंवा अगदी तसेही खाल्ले तरी अगदी छान लागतात. तर मुटक्यांची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.